नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर आता वाजले आहेत रात्रीचे 10:30. तर 10:30 वाजले आहेत आणि मी काम आवरत होते आणि चिनूला खायला टाकलं आणि घरातलं काम आवरत होते. म्हटलं चला आता घरातलं काम वगैरे आवरलं आणि आता झोपूया. पण मला चिनू तर काही घरात दिसत नाही. बापरे, चिनू बाबा कुठं गेला म्हटलं आमचा. चिनू बाबा कुठं गेला? इकडं पाय तिकडं पाय. दोनदा रूममध्ये बॅटरी लावून बघितलं. बापरे, इथं पण नाही चिनू. चिनू गेला कुठं? मग म्हटलं चला वर दरवाजा उघडा काय बघा. आणि गच्चीचा दरवाजा उघडा होता आणि ती गच्चीवर होती. मी पहिला गारका मारला तर मला दिसली नाही, कारण की माझ्याजवळ बॅटरी नव्हती. आणि बघितलं तर मग ती अशी लपेल होती वाटतं माझा आवाज ऐकून. मी बघत होते आणि चिनू बाबा चिनू बाबा करत होते, तर आली नाही, तर लपून बसली. तर आता मला काय माहीत, म्हटलं हे तर काही दिसेना. पत्र्यावर बी बघितलं, इकडं तिकडं शोधलं, काहीच दिसेना. म्हटलं ही वर नाही. मग मी दरवाजा लावला आणि खाली आल्या. खाली डबल शोधलं पूर्ण रूम, हॉलमध्ये नाही, बेडमध्ये पण नाही, किचनमध्ये पण नाही. बापरे, ही गेली कुठं? म्हटलं ही खाली उतरून एवढी रात्रीची बाहेर तर नाही गेली आणि आजूबाजूला कुत्रे फिरत असतात रात्रीचे. म्हटलं हा आता कुठं गेला बापरे. मग म्हटलं चला अजून एकदा वर गच्चीवर बघून या. आणि मी गेले आणि दरवाजा उघडला तर दरवाजाजवळ बसेल. म्हटलं अरे मी तर आत्ताच शोधून गेले, म्हणजे किती भामटी. मी जेव्हा गेले ना तेव्हा लपून बसली आणि दरवाजा लावून खाली आले. म्हणजे तिला वाटलं आता दरवाजा लावून हे मम्मी तर गेली, मम्मी आता वरच राहते काय. मग ती दरवाजाजवळ येऊन बसली. म्हणजे इतकं हुशार आमचा चिनू बाबा, खूप हुशार आहे नाकटावाला. कळतं सरळ, पण बोलायचं नाही, म्याव म्यू काहीच करायचं नाही, फक्त गंमत पाहायची. तिला माहिती आहे ना, तिला माहिती आहे बरोबर शोधत येणार. मी जर यांना नाही दिसले ना, हे बरोबर शोधत येणार. आणि मग आम्हाला तिला शोधावं तर लागतंच, कारण की ती डोळ्याने दिसली नाही ना तर आम्हाला एक मिनटंसुद्धा होत नाही. असा हा नाकटा बाबा आहे. आणि हा नाकटा बाबा घरात नसला, बापरे, आम्हाला अजिबात करमत नाही हा नाकटा बाबा नसल्यावर. असे असे नाटकं करतो हा नाकटा बाबा, नाही नाटकं करतो, अशा नाटक आहे, नुसतं नाटक आहे, नाटका. माझ्या गोगोच्या नाटक आहे, गोगोच्या. कसा आहे तू? गोगोचा आहे ना? अरे बापरे, अच्छा चावट, अरे बापरे, अच्छा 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 चावट.
<laughs> एवढ्या रात्रीचं जायचं नाही. हं? एवढ्या रात्रीचं काय असतं? काय असतं तुझं एवढ्या रात्रीचं? हा, खुशाल जाते, सांगत सुद्धा नाही मी चालले म्हणून. शोधू नका, चोडू नका. हे नाक पाहिजे तुला, नाक. खाय नाक नाक. माणूस जवळ जागा राहतं ना तवर जागीच राहणार. आणि तिचं म्हणणं काय असतं, तुझं काम आवरलं ना मग माझ्या संग आहे ना लपाछपी खेळ. मग सगळं काम आवरल्यानंतर सर्व झोपून जातं आणि सर्व काम आवरलं का मग मला तिच्या संग आहे ना लपाछपी खेळावं लागते. आता ती वरून आली ना लगेच तिचा लपाछपी खेळायचं चालू झालं. म्हणजे तिला माहिती आहे मी अशी पळले लपले की ही लगेच माझ्या मागं येणार, मग ही लपणार, मग आम्ही पकडापकडी खेळू है ना, मग ती मला शोधते रात्रीचं. म्हणजे तिचा मूड असला ना खेळायचा, मग मी काय करते, रात्री सर्व काम आवरलं का मी पण खेळते तिच्याशी. मला पण छान वाटतं तिच्याशी थोडंसं खेळून. म्हणजे कसं तिचा पण मूड फ्रेश होतो आणि आपलं पण किती टेन्शन असू द्या आणि किती कामाने थकलेलं असू द्या, म्हणजे माणूस एकदम टेन्शन फ्री होऊन जातं तिच्याशी असं खेळून. रोज तर काय जमत नाही तिच्याशी खेळायला, पण 2-3 दिवसातून आम्ही लपाछपी खेळत असतो. चिनू आता बघा वर चालली, तिला वाटतं आता दरवाजा उघडा आहे, चालली अजून वर. आता तिला वाटतंय मम्मी तर काही माझ्याशी खेळत नाही आहे, तर ती गेली आता वर. आता वर थोड्या वेळ बसणार उठणार, तिला दरवाजा लावेल दिसला का परत येणार खाली. असा आमचा चिनू बाबा.